निधी फाउंडेशनचे तांड्यावर मासिक पाळी स्वच्छता विषयी जनजागृती. जागतिक मासिक पाळी दिनानिमित्त सोमवारी जळगावातील निधी फाउंडेशनतर्फे मेरून तलाव परिसरात असलेल्या तांड्यावर जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी महिलांना सॅनिटरी नॅपकिनचे महत्त्व विशद करीत नॅपकिनचे मोफत वितरण करण्यात आले. या ठिकाणी उपस्थित हेतल पाटील, जयश्री अहिरे आदीसह इतर सदस्य उपस्थित होते. दरवर्षी 28 तारीखच का, असा सवाल प्रत्येकाला पडत असतो. सर्वप्रथम 2014 साली वॉश युनायटेड ऑफ जर्मनी या संस्थेने मासिक पाळी स्वच्छता दिवस साजरा करण्यास सुरुवात केली. हा दिवस दरवर्षी 28 मे रोजी साजरा केला जातो. नेमकं हा दिवस निवडण्यामागेही एक कारण आहे. प्रत्येक स्त्रीचे मासिक पाळीच्या दिवसाचे गणित वेगळेच असते. पण साधारणतः मासिक पाळीचं चक्र 28 दिवसांचे असतेच, असं जगभराचे डॉक्टर्स आणि वैज्ञानिक मानतात. म्हणूनच मे महिन्यातला 28 वा दिवस मासिक पाळी स्वच्छता दिवस म्हणून वॉश या जर्मनीमधल्या संस्थेने निवडलेला असावा, असा अंदाज आहे.